नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती खेड चाकण आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक सोळाशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी सातशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक अकराशे सात क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र बाराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक सात क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल. पुणे तर मित्रांनो बाजार समिती पुणे पिंपरी आवक पाच क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक एकावन्न क्विंटल, कमीत कमी सहाशे सरसंद्र एक हजार, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक सात हजार पाचशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी पाचशे सरसंद्र अकराशे, जास्तीत जास्त सतराशे रुपये क्विंटल. नवीन आल्यासाल माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यात.